देशातील लेकींना शिक्षित, सशक्त, सक्षम व आत्मनिर्भर बनविण्याच्या उद्देशाने दरवर्षी चोवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. हा फक्त एक दिवस नाही, तर मुलींना त्यांच्या संविधानिक हक्क व अधिकारांबद्दल जागृत करण्याचा, त्यांच्या पंखांमध्ये उंच भरारीचे सामर्थ्य निर्माण करण्याचा, तसेच जुनाट रूढी परंपरांमधून जन्माला आलेली विषमता नष्ट करत समाजात मुलींना समानतेने, स्वाभिमानाने जगण्याची संधी देण्याचा हा एक संकल्प आहे. आणि म्हणूनच आज आपल्या देशात मुलींच्या सशक्तीकरणासाठी केंद्र व राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत, ज्यामध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेल्या बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानामुळे देशभरातील स्त्री भ्रूण हत्येला पूर्णविराम लागला असून मुलींचे संरक्षण, शिक्षण व समानतेच्या दृष्टीने सकारात्मक परिणाम दिसत आहेत. त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना व लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मुलींच्या भविष्याला आर्थिक स्थैर्य प्रदान केले जात आहे. थोडक्यात, देश असो वा राज्य, शहर असो वा गाव, प्रत्येक स्तरावर मुलींच्या कल्याणासाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी कार्य केले जात आहे. म्हणूनच चला, लाडक्या लेकींना उत्तुंग भरारीचे बळ देऊया, सुकन्येच्या समृद्धीसाठी पुढाकार घेऊया. राष्ट्रीय बालिका दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.